मुंबई गोवा महामार्गावरच्या अडचणी काही केल्या सुटताना दिसत नाहीयेत. एकीकडे रस्ता खचतो आहे तर दुसरीकडे मोठा गाजावाजा करून सुरू करण्यात आलेला कशेडी बोगदा आता गळू लागला आहे. एक नव्हे, दोन नव्हे, तर तब्बल सहा ठिकाणी या बोगद्याला गळती लागली आहे. प्रवास करताना लोकांना जीव मुठीत धरून या बोगद्यामधून प्रवास करावा लागतो आहे. लोक या विरोधात नाराजी व्यक्त करत आहेत. प्रशासनानं या संदर्भात योग्य ती पावलं उचलली पाहिजेत अशी सुद्धा मागणी नागरिकांची आहे. त्याबरोबरच जी काही गळती आहे त्याची कारणं शोधली पाहिजेत, काम निकृष्ट झालं आहे तर त्याची जबाबदारी निश्चित केली पाहिजे अशा मागण्यासुद्धा विविध राजकीय पक्षांकडून होत आहेत. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे उत्तर रत्नागिरीचे जिल्हाध्यक्ष संजय कदम यांनी या संदर्भात आंदोलनाचा इशारासुद्धा दिला आहे.
मुंबई गोवा मार्गावरील कशेडी बोगदा या बोगद्याच्या कामाच्या बाबत वरिष्ठ अधिकारी पाहणी केल्या असता जवळजवळ सहा ते सात ठिकाणी त्या बोगद्याच्या गळती लागल्याचं त्यांच्या निदर्शन झालं आणि त्याच्यामुळे अधिकाऱ्यांनी सांगितलं एवढी गळती लागायचं कारण काय, बोगद्याचं काम काय बरोबर झालं नाही की काय, आणि म्हणून याच्याबाबतच्या अधिकाऱ्यांची झाली चर्चा आणि एकंदरीत परिस्थिती पाहिली असेल तर त्या ठिकाणी बोगद्याची होत असली गळती आणि मग नागरिकांच्या मनामध्ये, प्रवाशांच्या मनामध्ये भीतीचं वातावरण आहे. एका बाजूला कशेडी घाटामध्ये वाढते अपघात, वाढत्या अपघातामध्ये नागरिकांचे जाणाऱ्या जीव आणि याच्यामुळे बोगद्यामुळे लोक लोकांना वाटत होतं की आपला मार्ग सुकर होईल, परंतु बोगद्यामध्येच आता असे गळती झाली नाही. बोगद्यामध्ये जर उद्या का एखादा अपघात झाला तर फार मोठी जीवितहानी होण्याची शक्यता आहे आणि म्हणून हे बोगद्याच्या कामाच्या बाबतची चौकशी वरिष्ठ स्तरावरून त्या ठिकाणी झाली पाहिजे. दुसरं गोष्ट, या ठिकाणी मुंबई गोवा मार्गावरती जे सर्व्हिस रोड आहेत ते अतिशय त्याच्यामध्ये खराब झाले. त्या सर्व्हिस रोडला खड्डे पडलेले आहेत आणि सर्व्हिस रोडच्या बाजूची गटार आणि गटाराच्या बाजूनं जे पाणी आहे, मग भरण्या नाका, काळकाई मंदिर परिसर असेल आणि मग प्रचंड नाराजी या मुंबई गोवा मार्गावरील या कामाच्या बाबत लोकांच्या जनतेच्या मनामध्ये आहे आणि म्हणून याच्याबाबत जी भीती तयार झालेली आहे आणि सर्व्हिस रोड आणि इतर जी कामं अपुरी आहेत ती झाली नाहीत तर थोड्याच दिवसामध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं फार मोठं रस्ता रोकोचं आंदोलन घेण्यात येईल.
पहिल्याच पावसामध्ये आता प्रवास सुरू झाला आहे आणि पहिल्याच पावसामध्ये या टनलला एवढ्या मोठ्या प्रमाणात गळती लागली आहे तर टनलमध्ये धोका धोकादायक वाटतंय असं पाणी गळणं म्हणजे मोठ्या प्रमाणात पाण्या पाण्याचा निस निचरा होणं इथे येणे भीती वाटते. इथून असं पाणी येतंय त्याच्यामुळे एक प्रकारे आमच्या मनामध्ये भीतीचं वातावरण आहे की बोगद्यातून जाताना असं पाण्या एवढ्या मोठ्या प्रमाणात गळती नाही झाली पाहिजे.